नमस्कार मंडळी, तर आता श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये बरेचसे सण येतात आणि सण म्हटलं की गोडधोड आपण घरी बनवतोच. आज आपण बनवूया रसरशीत एकदम मेल्ट इन माउथ अशी खव्याची जिलेबी घरीच. मार्केटमध्ये दोनशे ते अडीचशे रुपये पाव मिळणारी ही खव्याची जिलेबी दोनशे रुपयामध्ये आपण किलोभर बनवूया आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. मग चला सुरू करूया. सगळ्यात आधी आपल्याला पाक बनवायचा आहे, तर एका कढईमध्ये एक कप साखर आणि एक कप पाणी टाकून घ्यायचं. काही केशरचे धागे टाकत आहे जेणेकरून कलर छान येतो पाकला आणि टेस्टी पण होते जिलेबी, चव छान येते केसरमुळे. साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला शिजवायचे मीडियम फ्लेमवर. इथे तुम्ही बघू शकता साखर वितळली आहे, पूर्णपणे मेल्ट झाली आहे, पण पाक अजून तयार झाला नाहीये. आपल्याला कुठलाही ताराचा पाक नाही बनवायचा आहे, फक्त थोडा चिपचिप असा पाक आपल्याला बनवायचा आहे. दोन चार मिनिटं साखर विरघळल्यानंतर मी पाक शिजवून घेतला आणि आता आपण चेक करूया. चम्मचवरून असं हाताने आपण फील केलं तर थोडं आपल्याला चिकट लागेल, असाच आपल्याला पाक हवा आहे. अजून जास्त फ्लेवर चांगला यावा म्हणून मी यामध्ये अर्धा चम्मच वेलची पावडर टाकले, तुम्ही जायफळ किसून टाकू शकता. वेलची पावडर टाकून गॅस बंद करून घ्यायचा आणि पाकावर झाकण ठेवून पाक गरमच राहायला पाहिजे म्हणून बाजूला ठेवून देऊ. आता एक मीडियम साईजचं जे मिक्सरचं भांडं आहे ते घेतलंय, त्यामध्ये एक कप एवढा खवा घेतलाय, बिना साखरेचा म्हणजे फिकावाला खवा आहे हा, बाजारामध्ये इझिली मिळतो. मी हा खवा फ्रीजमध्ये ठेवला होता, दोन दिवस आधीच आणला होता म्हणून थोडा कडक झालेला आहे. यामध्ये अर्धा कप एवढा मैदा घालायचा आहे आणि वन फोर्थ कप एवढं दूध घालायचं आहे. तर दुधाऐवजी तुम्ही इथे पाण्याचा वापर सुद्धा करू शकता. One fourth teaspoon baking powder घालायचं, मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून याला छान मिक्सरला फिरून घ्यायचं. तर बघा मी मिक्सरला फिरून घेतलं आहे, पण यामध्ये दूध थोडं कमी झालंय कारण याची जी कन्सिस्टन्सी आहे एकदम घट्ट आहे, म्हणून यामध्ये वन फोर्थ कप पाणी घातलंय मी अजून. तुम्ही इथे दूध सुद्धा घालू शकता. परत मिक्सरला फिरून घेतलं मस्त आणि बघा हे अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. पोरिंग कन्सिस्टन्सीचं आपलं जिलेबीचं बॅटर तयार झालंय. पायपिंग बॅगमधून किंवा बॉटलमधून पडलं पाहिजे अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे. तर आता हे जिलेबी मी पायपिंग बॅगमध्ये भरून करणार आहे. तर तुमच्याकडे अशी पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही जे दुधाचं पॅकेट असतं त्याच्यामध्ये हे बॅटर भरून सुद्धा जिलेबी बनवू शकता किंवा बॉटल असते जिलेबीची त्याच्यामध्ये भरून सुद्धा बनवू शकता. तर ही पायपिंग बॅग जी आहे ती मी एका ग्लासवर ठेवून घेतली आणि हे जे बॅटर आहे ते यामध्ये टाकून घेतलं आहे. तर एवढ्या बॅटरमध्ये साधारणतः पंधरा ते वीस जिलेबी तयार झाल्या होत्या, म्हणजे अर्धा किलोच्या जवळपास जिलेबी तयार झाली होती. आणि इथे मी दोन पायपिंग बॅग भरल्या आहेत, दोन पायपिंग बॅगमध्ये भरलं आहे हे बॅटर. एका याच्यामध्ये साधंच ठेवलं आहे आणि दुसऱ्या याचं जे मोल्ड असतं ते लावलं होतं मी. तर ही जिलेबी तळण्यासाठी आता थोडं पसरट भांडं घ्यायचं, ते लो फ्लेमवरच थोडंसं हलकं असं गरम करायचं.
आणि जिलेबी टाकताना मग ही पायपिंग बॅगचं जे टोक आहे कापून घ्यायचं आणि नंतर अशा प्रकारे जिलेबी तेलामध्ये सोडून घ्यायच्या. एकदम इझी पडते हे बॅटर, काहीही कष्ट लागत नाही आणि पसरट भांड असल्यामुळे शक्यतो चार ते पाच जिलेबी आपण या पसरट भांड्यामध्ये तळू शकतो आणि जिलेबी पण पसरट भांड असल्यामुळे व्यवस्थित तळल्या जाते. जिलेबी तेलामध्ये टाकल्यावर काही सेकंदामध्येच जिलेबी तेलावर तरंगायला लागते. तेलावर तरंगायला लागली ही जिलेबी की पलटून घ्यायची, दुसऱ्या साईडला सुद्धा मस्त तळून घ्यायची. तर लो फ्लेमवरच ही जिलेबी तळायची आहे जेणेकरून कलर खूप छान येईल. तुम्हाला माहिती असेलच खव्याची जिलेबी असते ती एकदम डार्क कलरची असते, डार्क ब्राऊन कलर असा असतो, म्हणजे जसा गुलाबजामुनचा कलर असतो ना अगदी त्याच प्रकारे. आणि ही जिलेबी आपल्याला त्याच कलरवर एकदम लो फ्लेमवर तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आता कलर छान आलेला आहे जिलेबीला, डार्क असा कलर आलेला आहे. तर आता ही जिलेबी मी तेलातून काढून घेते. ते एकदमही डार्क कलर नाही केलाय मी जिलेबीला, थोडं लाईटच ठेवलंय कारण मला अशाच आवडतात म्हणून. तुम्ही अजून याला थोडा डार्क कलर आणून घेऊ शकता. ह्या गरम गरम जिलेबी जो गरम गरम आपला पाक आहे त्यामध्ये सोडायच्या. झाकण ठेवलं होतं त्यामुळे पाक गरमच आहे आपला. एका बॅचच्या जिलेबी मी या पाकामध्ये टाकून घेतलेल्या आहे. एक दोन वेळा चम्मचने खालीवर करून घ्यायच्या, एका मिनिटासाठी पाकामध्ये तशाच सोडायच्या आणि एका मिनिटानंतर ह्या जिलेबी पाकामधून काढून घ्यायच्या आणि गरमागरम तुम्ही ह्या जिलेबी खाऊ शकता. अशाच प्रकारे दुसरी बॅच मी पहिले तळून घेतली, नंतर पाकामध्ये टाकली, एक मिनिट सोडून जिलेबी करून घेतल्यात. अशा सगळ्या जिलेब्या मी करून घेतलेल्या आहे. तर मग आता मार्केटमधून विकत न आणता घरीच अगदी सोप्या पद्धतीने ह्या गरमागरम अशा खव्याच्या जिलेब्या करून बघा. तुम्हाला सुद्धा खूप आवडतील, घरचे सुद्धा खूप खुश होतील आणि एकदम रसरशीत होतात, तोंडात टाकताच विरघळते डोळ्या छान होतात. तर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो कमेंट करा बरं.